राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
राजारामपुरी हद्दीत मोपेडवरून तरुण गांजा विक्रीसाठी येणार असल्याची माहिती सहाय्यक फौजदार समीर शेख आणि अमोल पाटील यांना गोपनीय माहिती मिळाली. राजारामपुरी पोलिसांनी तातडीने येथे सापळा रचला. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी संतोष रामसिंग गौतम, वयवर्ष 28, राहणार नवशा मंदिर मागे, शाहूनगर असं तरुणाचं नाव आहे. या तरुणाची अधिक चौकशी करून अंगझडती घेतली तेव्हा त्या तरुणाकडे गांजा मिळून आला. त्याला ताब्यात घेऊन राजारामपुरी पोलीस ठाण्यात नेले. त्याची अधिक चौकशी केली असता त्याच्याकडून सुमारे 30,450 रुपयांचा 1 किलो 218 ग्रॅम गांजा जप्त केला. त्यासोबतच मोबाईल हँडसेट, दोन चाकी मोटारसायकल असा एकूण 66,450 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. राजारामपुरी पोलिसांनी ही कारवाई केली आहे. त्याला अटक अधिक करून अधिक चौकशी चालू आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक भरत साळुंखे, उपनिरीक्षक दत्तात्रय भोजने, समीर शेख, संदीप सावंत, अमोल पाटील, विशाल शिरगावकर, नितीन बागडी, सत्यजित सावंत यांनी ही कारवाई केली आहे.